Kolhapur इथल्या शिवकार्य निष्ठा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली आठ वर्ष स्वच्छता मोहीम आणि गडकोट संवर्धनासह विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्रेसष्टाव्या मोहिमेअंतर्गत शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागातील ग्रामस्थांना दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलं. शिवकार्यनिष्ठा प्रतिष्ठानतर्फे प्रत्येक महिन्यात पन्हाळगडासह इतर किल्ल्यांवर स्वच्छता मोहीम राबवली जाते. या मोहिमेअंतर्गत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. वृक्षारोपण, आषाढी एकादशी वारीतील वारकऱ्यांना फराळ वाटप केला जातो. तसंच दीपोत्सवही साजरा केला जातो. दिवाळीनिमित्त शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागासह धनगरवाडी, मलाईवाडी, पांढरपाणी, भाततळी, गेळवणे, परिवाणी या गावात कष्टकरी कुटुंबांना फराळ वाटप करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष शिवाजी खोत, विद्याधर घोटणे, अमोल पालकर, अमृत नरके, सौरभ ठमके, प्रज्वल कुदाळे, शुभम रोकडे, संकेत कोंडेकर, सतीश लांडगे, गणेश पट्टणकर, रोहित पाटील, पृथ्वीराज कदम, महेश वाडकर, संकेत कोंडेकर, साताप्पा जाधव यांच्यासह ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.